मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नारळाच्या झाडापासून खराटा कसं बनवणे हे शिकवणार आहे. हे बघा, ह्या खराट्याच्या काड्या आहेत. तर मी ह्या खराट्याच्या काड्या थोड्या दिवस सुकवायला ठेवणार आहे आणि मग याच्यापासून खराटा बनवणार. बघा तर मैत्रिणींनो, ह्या किती छान छान अशा नाजूक अशा खराट्याच्या काड्या आहेत. ह्या मी अशा ओढून घेत आहे आणि मग तुम्हाला मी खराटा बनवायला शिकवणार आहे. तुमच्या पण घराच्या भोवती अशी नारळाची झाडं असतील तर तुम्ही त्याच्यापासून सुंदर असा खराटा बनव बनवू शकता. हे तुम्हाला झाडण्यासाठी उपयोगी येईल.